आपल्या कोकणात गणेशोत्सव चक्क दिवाळीत साजरा होताना तुम्ही कधी पाहिलाच नसेल. हे आहे वेंगुर्ला उभादांडामधील गणपती मंदिर, जिथे गणपतीचे आगमन चतुर्थीत नाही तर दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी होते. ही परंपरा दीडशे वर्षांपासून चालत आलेली असून या दिवशी गावकरी गणपतीची मातीची मूर्ती वाजत गाजत आणून या मंदिरात तिची प्रतिष्ठापना करतात आणि मंदिरात खूप सुंदर सजावट देखील केली जाते. नवसाला पावणाऱ्या या गणेशाची मूर्ती फक्त अकरा किंवा एकवीस दिवस नाही तर थेट होळीपर्यंत तीन ते चार महिने या मंदिरात विराजमान असते. या कालावधीत इथे सत्यनारायण पूजा, भजन, कीर्तन, फुगडी आणि महाप्रसाद असे बरेच कार्यक्रम आयोजित केले जातात. तसेच फेब्रुवारी मध्ये इथे मोठी जत्रा पण असते आणि मग होळीला एक दोन दिवस बाकी असताना वेंगुर्ला सागरेश्वर किनाऱ्यावर वाजत गाजत बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते व इतर दिवस मंदिरात बाप्पांची प्रतिमा स्थापित असते. अगदी मुंबई, गोवा, कोल्हापूर, कर्नाटक वरून बरेच भाविक इथे नवस करायला आणि बाप्पांच्या दर्शनाला येतात. तुम्ही जर वेंगुर्लामध्ये आलात तर उभादांडामधील या गणपती मंदिरात दर्शनाला नक्की या आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चला जाऊला आत्ताच फॉलो करा.